मी आज सकाळी मतदान करायला आलो आहे. माझं मतदान कार्ड आहे. आनंद बळीराम शिंदे माझं नाव आहे. मी पुण्यावरनं मतदान करण्यासाठी आलो आहे, पण मी यायच्या आधी ते कोणीतरी माझं बोगस मतदान केलेलं आहे.
मी इथून पुढे मतदान करणार नाही. आयुष्याच पहिलं मतदान करायला गेलेल्या तरुणाचा संताप. जालना जिल्ह्यातील अंबडमध्ये नगरपरिषद व नगरसेवकाची मतदान करायला पुण्याहून आलेल्या तरुणाच्या नावावर इतर कुणीतरी मतदान करून गेले. व्हिडिओ तरुण काय म्हणतोय पहा. Bureau report, ZAM ZAM news India.
माझ्या कुठल्याही हातावर शाई वगैरे नाही आहे, पण ते म्हणतात तुझं मतदान झालं. तर मी आता काय करायचं मला हे माहीत नाही.
नाही, आता तू कोणाशी बोलला, काय चर्चा झाली?
मी अधिकाऱ्यांशी बोललोय, ते थांब थांब म्हणताय, कोण येणार आहे, पण मला वेळ नाही, मी थांबायला चूत नाही, एवढं थांबू शकत नाही, मला काम आहेत नाही.
आता काय मागणी आहे तुझी नेमकी?
मला तेच सांगायचं, मतदान झालं कसं काय माझं बोगस? तुम्ही करताय काय तिथे, व्हेरीफाय काय करताय? म्हणजे मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो, चालणार का नाही?
किती मतदान आहे तुझं?
माझं पहिलं मतदान मी नाही करणार इथून पुढे करणार. का करणार मी असं होत असणार?
ते संबंधित अधिकाऱ्यांनी काय स्पष्टीकरण दिलं?
ते म्हणताय थांब थांब, आता काहीतरी म्हणताय तुझी प्रोसेस करून घेतो. ती प्रोसेस मी करणार, पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी. माझं आधार कार्ड पण इथं नाहीये, माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलो आहे आणि तो एक जण म्हणतोय की तू चालता, तर मी गेलोच नव्हतो. तुम्ही ते बोलून घ्या, बघा काय काय नाही.
नाव सांग बेटा.
आनंद शिंदे, आनंद बळीराम शिंदे, अंबड,
पूर्ण नाव सांग, गाव.
प्रभाग क्रमांक.
प्रभाग क्रमांक 1.